तुम्ही मग तुम्ही कसं काय निघणार त्याच्यात?
असं बुद्ध बाबासाहेब
あど
Two one.
こちら。
आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे जपानवरून जवळपास बारा जण या ठिकाणी बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण बघत आहोत, हे सर्व जापनीज आहेत.
धन्यवाद. Happy science. Jail Cantare.
हे कोटा नोगुची सान आणि त्यांचे सहकार्य सर्व हे जपानहून आलेले आहेत. हे आपले जपानहून आलेले, अ, यांना बाबासाहेबांची चळवळ आणि बाबासाहेबांचं कार्य अ, चांगल्या पद्धतीने त्यांचा अभ्यास आहे. मी जेव्हा एक महिना जपानमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांनी अ, आपल्या भारतातलं महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचं किती कार्य मोठं आहे हे त्यांनी अ, जपानमध्ये मला सांगितलं आणि मला तेव्हा असा गर्व वाटला की जपानमध्ये एक व्यक्ती बाबासाहेबांचा एवढा मोठा अभ्यास करू शकते. तर यांना खूप बाबासाहेबांच्या चळवळीचा अभ्यास आहे. आपण बघत आहोत सर्व हे माझ्यासोबत अ, जापनीज मंडळी आहे. आपण बघत आहोत आज अ, ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा अ, या ठिकाणी त्यांनी आज अ, सदिच्छा भेट दिलेली आहे. आज अ, जवळपास दोन वाजेपर्यंत त्यांनी ऐतिहासिक अ, एलोरा येथील अ, बुद्ध लेणीला त्यांनी भेट दिली आणि आज अ, सायंकाळच्या वेळेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी ते अ, या ठिकाणी आले. त्यांच्या जवळपास बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर बघून त्यांना अ, खूप आनंद झाला. निसर्गरम्य वातावरण आणि या बुद्धभूमी मावसाळा येथे आपण जे एलकन तारे यांचा आपण स्टॅच्यू निर्माण करत आहोत ती जागा पण हे आज ब- बघण्यासाठी आलेले आहेत. तर प्रिय सज्जनांनो, आपण बघत आहात हे सर्व जपानचे मंडळी आहेत आणि आज हे भारतामध्ये अ, अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी आलेत. दोन दिवस ते पुण्याला होते आणि मुंबईला होते. त्यांचे दोन चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत आणि आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी ते भेट देण्यासाठी आपण आलेले आहेत. आपण बघत आहोत.
Jail Cantare.
जय एलकन.
Jail Cantare.
तर आपण बघत आहोत हे अ, सर्व अ, जापनीज आहेत, अ, माझ्यासोबत आहेत. आज बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी अ, बघण्यासाठी आलेले आहेत.
यस. तर हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. बुद्धभूमी मावसाळ्याचा हा परिसर आहे. <laughs> हाय करताय, बाय.
ジェルカンタレ。
जय कंतारे.
ここでご生誕祭やったそうです。
えー、ここで。
えここにステージが。
Yeah, so this place.
生誕祭。
Gose Tansai. Chhatrapati Shivaji Maharaj तो डॉक्टर आंबेडकर तो ほとんど
हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत, ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा. आणि या मावसाळ्याच्या सेंटरला भेट देण्यासाठी हे संपूर्ण अ, जापनीज लोक उपासक या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघत आहोत.
あ、すごい。お釈迦様がスマイルしている。
Okay. Uh, this, you know, the name written on every plant.
それぞれ名前があって、そこには、えっと、灰ですね。人の灰、灰アッシュアッシュがここに埋められてるそうです。ここですね。ここの木にそれぞれ。遺灰、遺灰ですね。すいません。はい、はい、はい。あ、じゃあ行きましょう。
あ、あ、すいません。This place, my Arimoto-san's mother, mother's ashes. So maybe we can just put some flowers, ne?
あ、そうだそうだ、有本さんのお母さんが。
お母さん。कुठं होतं काय माहिती ते म्हणते इथं होतं ना ते.
हम्म. हम्म, हम्म.
Uh, can you just small small you can put, put there? Small small. Yeah.
ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील हा जो बोधिवृक्ष आहे, या बोधिवृक्षाची हे जापानचे उपासक या ठिकाणी पूजा करत आहेत, आपण बघत आहोत. फुलं फुलं टाकत आहेत. हा पवित्र बोधिवृक्ष आणि या बोधिवृक्षाचं या ठिकाणी आज सर्व हे जापानचे उपासक या ठिकाणी पूजा करत आहेत.
त्या बोधी वृक्षाला आज जगामध्ये किती महत्त्व आहे आपण बघत आहोत. ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील हा अतिशय सुंदर भव्य दिव्य हा बोधिवृक्ष आपण बघत आहोत. आणि या बोधिवृक्षाचं या ठिकाणी आज संपूर्ण जपानवरून आलेले सर्व उपासक या ठिकाणी बोधिवृक्षाची पूजा करत आहेत.
Okay, let's go.
प्रिय सज्जनांनो, आपण बघत आहोत हे सर्व जपानहून आलेली मंडळी आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि आज या ठिकाणी ते आता थोड्या वेळामध्ये त्यांच्या भाषेमध्ये वंदना घेणार आहेत, ते पूजा करणार आहेत.
あ、オッケーオッケー。
आपण बघत आहोत हे सर्व जपानहून आलेले सर्व उपासक आहेत. आज बुद्धभूमी मावसाळ्याला भेट दिलेली आहे. वरती आपल्या विहारावरती भगवंताच्या मूर्तीसमोर त्या ठिकाणी त्यांची सविस्तर चर्चा झाली. माझा जपानचा दौऱ्याच्या अनुषंगाने त्यांचं बोलणं झालं आणि आज या ठिकाणी त्यांच्या जापनीज भाषेमधून या ठिकाणी पूजा करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत हे सर्व.
するね。
大川隆法総裁先生、本日ここマウサラ拠点にてこのような機会を賜り、心より感謝申し上げます。主いたします。
主への祈り。主エルカンターレよ、あらゆる光と、あらゆる力と、あらゆる知恵と、あらゆる愛の根源の方よ、我らに光をお与えください。我らに力をお与えください。我らに知恵をお与えください。我らに愛をお与えください。主よ、我らの父よ、この愛の星地球をお守りください。我らを一切の悪よりお守りください。我らに未来をお与えください。主よ、御光をお与えくださって本当にありがとうございます。心より感謝いたします。はい、それではくつろぎ瞑想法の実習をさせていただきます。うん、厳密な法話の言葉ではないですので、ちょっと大きな概略だけ知ってあの知っていただけたらと思います。So, uh, should I yes, talk with the English? はい。So, uh, straighten your backs. 背筋を伸ばしてください。
आपण आपण ध्यान करणार आहोत आपले पाय
Your shoulders. Okay. If you want to roll your neck, also. Then, calm your mind. 心を落ち着けてください。深く息を吸って、丹田まで呼吸を下ろしてください。この丹田は不動心、そして悟りとつながっています。So breathe deep, deep, uh, breathe in deeply into the bottom.
Yourself with a tandem. Tanden is related to ancient mind and you have enlightenment. Breathe out slowly. ゆっくりと呼吸を吐いてください。また深く呼吸をしてください。Breathe in slowly. Then breathe out slowly. 呼吸するときにエルカンターラの光が頭上に注ぎ込むことをイメージしてください。Breathe in. At that time, you can feel the light of Elkantai from the, from your head to all body. しばらくご自身のペースで呼吸を続けてください。
ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील या विहारामध्ये त्यांनी सर्व जापनीज उपासकांनी त्या ठिकाणी त्यांच्या जापनीज भाषेमध्ये या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे.
इथे या, इथे या. पण एक आमचा एक काढा ना एक आपण. Any temple here, it should be like steps, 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 and uh, like open one. And here we can plant some like a trees, and maybe some, maybe we can have music and just do the relaxation, looking at the mount and uh, you know, uh, how can I say, uh, full moon we can see from there. So it's a very, very, very good statue.
ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील या विहारामध्ये त्यांनी सर्व जापनीज उपासकांनी त्या ठिकाणी त्यांच्या जापनीज भाषेमध्ये या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे.
इथे या, इथे या. पण एक आमचा एक काढा ना एक आपण. Any temple here, it should be like steps, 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 and uh, like open one. And here we can plant some like a trees, and maybe some, maybe we can have music and just do the relaxation, looking at the mount and uh, you know, uh, how can I say, uh, full moon we can see from there. So it's a very, very, very good statue.
ऐतिहासिक बुद्धभूमी.
えー、どうしもう、もう止まってみたいな。マリさんの表情が。
いうこと考えてたんで、マリさんがどこまで行ったのか何も聞いてなかったんです。
सुखी सुखी.
すいません。ちょっとすいません、本当にちょっと理想の茂みでしかない。
Yes.
Mushroom and uh,
Can go to your place. But your place is uh, Tirupati is after eight o'clock.
帰ります。
Yeah,
Maybe last time.
Yeah, maybe.
Jai Alcantara, Jai Alcantara.
犬じゃないからみたいな。いいんですか？いや、いや、やだ。ためらいなかった。
マリさんはかわいい。Scared, scared. 怖い。
他の人に渡す。
え、狂犬じゃないから大丈夫。犬じゃない。
あのーあのいや、大丈夫だと思うよ、本当に。あのきゅうじゅうきゅうわかんないね。もし引っかかったりとか、あのね、引っかいたりとか、あ、まあ、自己責任ですね。大変ね。
はい、そろそろ。あ、みんな最後らしいです。
तिकडे घेऊन जायला बसले. नाही जाता येणार नाही पाच. नाही नाही, पालतू जनावरांसाठी आहे ना, पण त्याचं इंजेक्शन घेतलेलं ते घेतलं.
हम्म. हाय. जय अलकंतारे. हाय. तर आता आपल्या इथून बुद्धभूमी मावसाळ्यावर हे सर्व निघालेले आहेत बसमध्ये.
धन्यवाद. Okay okay. जय कंतारे.
धन्यवाद.
Okay.
Bye bye シャンさん。バイバイ。
दादा, गाडी हलू नका, मांजर आहे खाली. अरे यार, दगड आणून दिला. चला, जय कांतारे.
जय कंतारे. जय जय कंतारे.